चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. पाणी घ्या, वर्टेक्स वॉटर करा. वर्टेक्स वॉटरला विसरायचं नाहीये. पाणी प्यायचंय. वर्टेक्स करून घ्या. मी निरोगी, निरामय, नित्यानंदी राहत आहे. आम्ही निरोगी, निरामय, नित्यानंदी राहत आहोत. वर्टेक्स वॉटर करून पाणी प्या आणि थोडंसं पाणी ठेवा. तर आता कालचं जे थोडंसं सांगितलं ते थोडं कंटिन्यू करते आज आणि मग ध्यान करू आपण. तर आज मला एक फोन झाला आणि त्या फोनमध्ये काय झालं शेअर, हां, कोणीतरी शेअर केलंय. हां, एक मिनिट शेअर करून घेते. तर त्या ह्याच्यात मला फोनवर काही व्याधी आहे तेच चांगलं झालं. त्यानुसार मग omkar कसा वापरायचा ते मी सांगते व्याधीसाठी, शारीरिक दुखणी असतील तर. तर याच्यामध्ये आपल्याला omkar करताना मॅडम जसा म्हणतात तसाच म्हणायचा आहे, हे मी क्लिअर करते. पण ते सवय झाली की मग तुम्ही असा विचार करू शकता, किंवा अगदीच आता आज खूप कंबर दुखतीये किंवा जे काही दुखतंय त्याप्रमाणे omkar ध्यान जेव्हा आपण अर्धा तास करतो त्यावेळेला एक उद्दिष्ट म्हणजे लिहून ठेवू शकता तुम्ही. पहिल्यांदा पाणी, व्हर्टेक्स वॉटर, एनर्जी कमी पडत असेल तर व्हर्टेक्स वॉटर, नंतर वॉटर अफर्मेशन आणि नंतर तिसरं की ओंकाराचे व्हायब्रेशन्स पाण्यामध्ये उतरतात. हे तीन टेक्निक्स आपल्याला पाण्यातून मिळतात. चौथं, आपण ज्या वेळेला omkar म्हणतो आपल्या तोंडातून त्यावेळेला इथल्या सगळ्या आजूबाजूच्या हवेमध्ये व्हायब्रेशन्स तयार होतात, एक चैतन्य तयार होतं. आणि हे चैतन्य आपल्या नाकावाटे ज्यावेळेला आपण श्वास घेतो त्यावेळेला ते चैतन्य आपलं प्राशन होतं. म्हणजे हे चौथं एक टेक्निक फोकस ठेवत जा नेहमी omkar ध्यान करताना, की इथलं सगळं चैतन्य जे काही व्हायब्रेशन तोंडातून तयार होतं, ओम म्हणतात, जे काही चैतन्य तयार होतं, व्हायब्रेशन्स तयार होतात, लहरी तयार होतात, या सगळ्या नाकावाटे श्वसनामाटे आपल्या शरीरात जातात. दीर्घ श्वसन त्यामुळे मॅडम करून घेतात. आपलं नुसतं omkar ध्यान नाहीये, दीर्घ श्वसन आणि omkar, शरीर शिथिलीकरण आहे. मॅडमची प्रार्थना जरी ऐकली तरी किती आपल्याला अं, सगळा स्ट्रेस निघून जातो. रेकॉर्डिंग सुरू आहे ना? रेकॉर्डिंग सुरू आहे का?
हो मॅडम.
काय? तर मॅडमची प्रार्थना जरी ऐकली तरी सगळा स्ट्रेस निघून जातो. आणि मग जे शिथिलीकरण करून घेतात मॅडम, त्यांनी दुसरा स्ट्रेस निघून जातो. दीर्घ श्वसन करून घेतात, सोडा धरा काय आहे त्यांच्या त्या लईमध्ये, त्यांनी एक अजून हे सगळं ब्रीदिंग किंवा pranayamaचा फायदा मिळतोच मिळतो. चौथा म्हणजे omkar म्हणण्याने मिळतो. पाचवा म्हणजे omkar श्रवणाने मिळतो. आपण आता बघितले काल काय काय प्रकार आहेत. omkar उपासना करतोय का आपण? बिलकुल नाही. आपण omkar sadhana करतोय. omkar sadhana ज्याच्यात बऱ्याच गोष्टींचं इन्क्लुजन आहे. आता ते कालची रिव्हिजन परवाची करत राहिली किंवा आजचं काही होणारच नाही, तर ते रेकॉर्डिंग ऐकत चला, ठीक आहे. रेकॉर्डिंग ऐकायचं. आता आज आपल्याला अ ओ म दीर्घ म्हणण्याचे फायदे बघायचे. तर नवीन लोकांनी omkar मॅडम घेतात तसा शिका आधी दोन तीन पाच. पण आता आज एक फोन झाला, त्याच्यात कळलं की पूर्ण पाठीच्या मणक्यांचा त्रास आहे. मग जर मणक्यांचा त्रास आहे, omkar तुम्ही म्हणताय तर अ लॉंग म्हणा ना. मग हे फायदे जाणले पाहिजेत, तसा omkar म्हटला पाहिजे. पण केव्हा? आधी दोन तीन पाचचा omkar आल्यावर. का? परवाच्या सेशनला मी सांगितलं, मग दीर्घ म्हणण्याचे आधी फायदे गरजेचे आहेत. कारण म दीर्घ म्हणून मस्तिष्कात लाटा तयार होतात. तर हे हळूहळू मी सांगणार आहे डिटेल, येईल तशी येईल तशी, किंवा व्हिडिओ परवा सगळे टाकलेच की तुम्हाला, ते व्हिडिओ बघा ना. व्हिडिओ आहेत ते sudarshan pyramid युट्यूबवरचे, तिथलेच टाकलेत, ओळीने दिलेत तुम्हाला, ते बघा. मग आता याच्यामध्ये मस्तिष्कात लाटा तयार होतात आणि म्हणून hypothalamus, pituitary gland, pineal gland सगळं हार्मोन सिक्रिशनच व्यवस्थित व्हायला लागतं म दीर्घने. यामुळे right brain left brain functioning आपलं बॅलन्स व्हायला लागतं. मेंदूचे काही प्रॉब्लेम आहेत ते थोडेसे दूर व्हायला लागतात. महत्वाचं स्ट्रेस डिझॉल्व्ह होतो, ताण तणाव कमी होतो, झोप छान लागते. हे पहिले फायदे ओंकाराने होतात, ते घ्यायचेत आधी. कारण झोप छान व्हायला लागली आणि लगेच omkar झालं की चादर ओढून झोपलात तर सकाळपर्यंत काम होणार आहे मस्तिष्कावर. त्यामुळे मग दीर्घ सुरुवातीला म्हणायचं आणि मग असा omkar यायला लागला, मग पाठी चपकना किंवा काय आपण आता बघू आणि आपण ध्यान करणार आहोत. तर आता बघा हे काय काय आहे. अ दीर्घ म्हणण्याने काय होतं. आता अ ओ मला समजून घ्या आधी. वाटतं तितकं सोपं नाहीये. म्हणजे ओम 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 सगळा ब्रह्मांड याच्यात सामावलेला आहे. एक उच्च प्रकारची साधना याच्यामध्ये आहे. मग एवढी साधना उच्च प्रकारची आहे तर त्या ओंकाराचं महत्व जाणून नको का घ्यायला?
कारण इमॅजिनेशन is everything. मग इमॅजिन काय करणार? ओंकाराचं महत्वच माहिती नाही, नुसतं बसतो म्हणतो, ह्यानी इतका फायदा होणार आहे का? आपल्याला किती अलभ्य उपासना मिळालेली आहे, आपल्याला किती महत्वाचं टूल मिळालंय, याची महती कळली पाहिजे. मग बघा, अ चा अर्थ उत्पन्न होणं, क्रिएशन. म्हणजे आपण ब्रह्मा विष्णू महेश म्हणतो ना, तो सगळा omkar. ओंकारात तर सगळी सृष्टी सामावलेली आहे. मग अ म्हणजे ब्रह्मा, ब्रह्मा क्रिएट करतो सृष्टी, ब्रह्मा क्रिएट करतो. मग अ काय करतो? अ उत्पन्न करतो, क्रिएशन करतो. जेव्हा जेव्हा आपण अ म्हणू त्याला काही क्रिएशन्स होणार आहेत शरीरात. मग त्या नवीन पेशी असू देत, नवीन ब्लडचे कण असू देत, नवीन यकृताच्या पेशी असू देत, वाटेल ते रिझल्ट आलेत आपल्या सगळ्या ध्यानातनं माहिती. यकृत सुद्धा रिजनरेट व्हायला लागले. तिथे हाडांचं आणि मणक्यांचं काय घेऊन बसलात, ते तर होणारच होणार आहे. मग अ म्हणजे क्रिएशन, अ म्हणजे उत्पन्न करणं. काही पण उत्पन्न होईल, भले शरीरात उत्पन्न होईल किंवा जीवनात मटेरियलिस्टिक गोष्टींचं क्रिएशन होईल. क्रिएशन भलं फ्लॅट होईल, भलं काही होईल. ओम ओनी हे होतो. मग अ जेव्हा म्हणतो त्याला साऊंड कुठून येतो बघा, अ नाभीतून येतो. मग ऊ सगळा असा इथून येतो, त्यामुळे या भागाला परिणाम करतो. मग कुठून येतो बघा, इथून येतो मग टाळूपासून. हे जाणून घेतलं पाहिजे. मग अ म्हणजे उत्पन्न होतो, उ म्हणजे उदय होतो, उगवतो, म्हणजे काय मेंटेन. सूर्य उगवतो, सूर्य काय करतो, सूर्य उगून काय करतो, सगळ्या चराचराला एक मेंटेन ठेवतो. सूर्य नाही आला तर आपण जिवंत राहू का? वनस्पती जिवंत राहतील का? पशु पक्षी प्राणी राहतील का? नाहीच होणार. मग उ कोण आहे? विष्णू आहे. विष्णू प्रिझर्वेशन, प्रिझर्वेशन काम करतो, विकासाचं काम करतो बघा. ओ म्हणजे उदय होणं, विकास. आणि म म्हणजे शांत होणं. ब्रह्मा विष्णू महेश. महेश डिझास्टर करतो. डिझास्टर म्हणजे उत्पन्न करतो, पोषण करतो, पालन पोषण आहे, आणि नंतर डिस्ट्रॉय करतो. पण डिस्ट्रॉयपेक्षा शांत म हा. मग हे ब्रह्मा विष्णू महेश आहे बघा. Brahma is represented by O sound, U is manifested from of Vishnu. Vishnu आहे ओ म्हणजे, आणि म म्हणजे Maheshwara of Shiva, representing the principles of creation, substance and dissolution respectively. हे प्रत्येक क्षणाला चालू असतं.
दिसत नाहीये. जे दिसतंय ते सगळं भुलभुलैया आहे, मायाजाळ आहे सगळं. काय दिसती मंगलधेन? अजिबात नाहीये. क्षणाक्षणाला ती डिस्ट्रॉय होतीये. जन्मली डिस्ट्रॉय झाली, जन्मली डिस्ट्रॉय झाली, काही पण. प्रत्येक क्षणाला ब्रह्मांड निर्माण होतंय, प्रत्येक क्षणाला त्याचा लय होतोय आणि हा ब्रह्मांडाच्या रिदम मध्ये आपल्याला विलीन व्हायचंय, म्हणजे शांत होऊन जात. मग अ उ म रिप्रेझेंट थ्री वर्ड्स. फिजिकल, आता लोक सुद्धा रिप्रेझेंट करतो भूलोक. आपण भूलोकावर आहोत, मग अ म्हणजे भूलोक. बघा, ॲस्ट्रल भूवर लोका अँड सोलर वर्ल्ड सो स्वरलोक, म्हणजे आपण म्हणतो ना स्वर्गलोक. हे तीन जे काही आहेत लोक ते रिप्रेझेंट करतो ओम. It represent three Vedas, Rigveda, Yajurveda, Samaveda. काय नाही ओम मध्ये, खूप आहे. मग ह्याला जाणून घेऊयात. आता बघा, अ रिप्रेझेंट फिजिकल वर्ल्ड, म्हणजे ही जी काही दुनिया आहे, मायाजाळ आहे, तुम्ही आहे, मी आहे, बंगला आहे, गाडी आहे, काय लॅपटॉप आहे, मोबाईल आहे, फिजिकल दुनिया अ आहे, म्हणजे मायाजाळ आहे. अ म्हणजे फिजिकल वर्ल्ड आहे. मग यू काय आहे तर मेंटल आहे, ॲस्ट्रल प्लेन्स आहे, जे दिसत नाहीये ते. मग वर्ल्ड ऑफ स्पिरिट्स आहे, ऊ म्हणजे दिसत नाहीये, स्पिरिट्स आपण म्हणतो चौथ्या यामधले, ऑल हेवन्स दिसत नाही ते लेअर, प्राणमय लेअर, ॲस्ट्रल प्लेन. मग काय तर डीप स्लीप आहे मग म्हणजे. मग हे ॲस्ट्रलही नाहीये, मटेरियलिस्टिक पण नाही, स्वप्न झोपेतलं जग आहे मग म्हणजे. मग सगळं बघा हे याच्यात सगळ्या ओंकारात हे सामावलंय. मग आता अ बघा, A resonates in the stomach and chest. मग तुमचं स्टमक पोटाचे प्रॉब्लेम आहेत का चेस्ट पर्यंत, म्हणजे नाभी ते चेस्ट हा सगळा रिजन अ कव्हर करत. मग इथले ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे, तर आता बघा योगाचा आज योग संजीवनीचे दोघींचे केस स्टडी केल्या आपल्या योगाला ज्यांनी आहेत. आता योग संजीवनी म्हटलंय आपण तिथे, संजीवनी म्हणजे तुमचे काय डिसिजेस, तुमचे काही प्रॉब्लेम आहे त्याप्रमाणे तुम्हाला योग करायला लावणार आम्ही तिथे. तर आता दोन केस स्टडी आज करून झाल्या माझ्या. शैलजा मॅडमना बोलले, पण त्यांचे काही उत्तर येतील ते अजून मी घेतलेले नाहीत. तर आता काही लोकांना पचनच होत नाहीये, काहीच खाऊ शकत नाहीयेत. याचा अर्थ अग्नी एकदम मंद झालेला आहे. मग स्टमक रिलेटेड प्रॉब्लेम आहे. मग ओंकाराला बसताना सुद्धा जे योग संजीवनीला सांगणार आहे ते ओंकाराला सुद्धा करायचंय. कारण आता omkar म्हणताना तुमचे हात रिकामे राहणार आहेत, तुमचं मन फोकस तुम्ही हवा तिथे देऊ शकणार आहे, तुम्ही ऑल लॉंग म्हणू शकणार आहे. तुमचं डायजेस्टिव्ह पॉवरच नाहीये, वात वाढलेला आहे, सगळे स्टमक रिलेटेड प्रॉब्लेम आहेत. नाभी म्हणजे मणिपूर चक्रा काम करत नाहीये, मग हे जे आता चक्रा करतायत, आता जे शिवसरोदयला येतात दहा जुलैला, काय कामाला लावलंय बघा. प्रत्येकाला सांगितले under active, most under active चक्र शोधायचे, भाग दोन जे शिकवलंय ते. आणि आज साडेतीनला ध्यान तेच झालं. प्रत्येकाचं जे अंडर ऍक्टिव्ह चक्र आहे त्याला ते करायला लावलं ध्यानामध्ये, individual dhyan in the group. एकदम इनोव्हेटिव्ह कन्सेप्ट आहे तो. आणि मग प्रत्येकाच्या त्या ध्यानामधनं त्या त्या चक्रावर त्यांना ते ते ऑब्झर्वेशन करायला सांगितले. ती एक गूढ क्रिया, दोन क्रिया दिल्या. मग आता जे योग संजीवनीला सांगणार आहे किंवा जे भाग तीनला येणार आहे, दहा जुलैला होणार आहे, साडेतीनला करतायत, त्यांनी ओंकाराला सुद्धा तेच करायचंय. म्हणण्याची फक्त इथे प्रोसेस मॅडम करून घेतात शिथिलीकरण, ठीक आहे. पण ज्या वेळेला तुम्ही omkar म्हणता, ज्या वेळेला omkar ऐकता, त्यावेळेला हे कॉम्बिनेशन इंटिग्रेटेड द्यायचंय ते. मग आता स्टमक रिलेटेड प्रॉब्लेम आहे, चेस्ट रिलेटेड प्रॉब्लेम आहे, ब्रीदिंग रिलेटेड प्रॉब्लेम. ब्रीदिंग म्हणजे चेस्ट रिलेटेड प्रॉब्लेम, तो काही नोजचा असतो का, लंगचा असतो. ब्रीथ करता येत नाही व्यवस्थित. मग हे लंग्स साफ झाले पाहिजेत, लंग कपॅसिटी वाढली पाहिजे. लंग्स कपॅसिटी वाढली की आपोआपच ट्रॅक, सायनस सगळं दूर होणार आहे, नाकाची पोकळी ओपन होणार आहे. मग हे अ लॉंग म्हटलं पाहिजे त्यांनी. मग you throat and chest. आता कितीतरी तीन वर्ष झाले काही काही लोक omkar करतात, पण मला असं वाटत नाही की तुम्ही एक sankalp लिहिता सहा महिने मी पूर्ण माझ्या ओ लॉंगच म्हणणार आहे, तीन महिने मी पूर्ण ओ लॉंग. कोणी केलं असेल तर मला चॅटबॉक्समध्ये टाका. मी सारखी हे येऊन मध्ये मध्ये सांगते, पण तुम्ही तसं ते करत नाही आहात, नाही तर प्रॉब्लेम राहिले असते का? तुम्ही करताय omkar ध्यान रेग्युलर, जुने लोक, पण हे sankalp लिहून करत नाहीये. जे काही कॉम्बिनेशन सांगतेय, इंटिग्रेटेड सांगतेय ते करत नाही. ध्यानाचं ध्यानाला सांगत सांगेल ते करता. omkar ध्यानाला कोण करणार, करायचंच आहे ना. मग U in the throat and chest. मग आता ठीक आहे, इथवर झालं अ लॉंग. आता मला इथे प्रॉब्लेम आहे, इथून काय म्हणायचं, घशाची पोकळी, थायरॉइड, घसा, गळा, काही टॉन्सिल्स, हे सगळे प्रॉब्लेम आहेत असे. मग बघा, यू म्हणजे थ्रोट पासून ते हे इथे चुकले बरं का, थ्रोट आणि चेस्ट, स्टमक आणि चेस्ट हे नाही, थ्रोट, पूर्ण थ्रोट इथून यू. आणि म म्हणजे नेसल, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, म म्हणजे टाळू, म्हणजे इथे नेसल म्हटलंय, स्कल अँड ब्रेन, टाळू पासून हा भाग म्हणजे म. आता कुठले प्रॉब्लेम आहे त्यानुसार आता कोणी चॅटबॉक्समध्ये टाकले मला बघू देत. मी ऊ लॉंग म्हणते, अहो मॅडम ऊ लॉंगचं नाही चाललेलं इथे.
तुम्हाला तुम्हाला तर थायरॉइड आहे, तुम्ही ऊ लॉंग म्हणता, ठीक आहे. मी इथे ऊ लॉंग बद्दल बोलत नाही. मी कॉम्बिनेशन तुम्ही करता का? तीन महिने मी हे करणार आहे हे लिहिलंय का वहीमध्ये? संकल्प लिहिलाय का? इंटिग्रेटेड काय काय थेरी करणार मी म्हटलं. आता ध्यानात अमृता मॅडमनी एवढं सुंदर ध्यान घेतलं, मी एवढं घेतलं, त्यांचा डीएनए झाला. मी म्हटलं होतं टेक्निक लिहा, एकाने टेक्निक लिहिलेलं नाही, मग काय उपयोग आहे एवढा डीएनए ऍक्टिव्हेशन घेऊन त्यांनी ऍडव्हान्स. लक्षात घ्या ना, ते टेक्निक लिहिले असते omkar ध्यानात नाही वापरतायत का? ते येतात की ओंकाराच्या वेळेला येतातच की वापरतात. तसं तुम्ही काही करताय का? नाही करत आहे. मग U in the throat and chest. मग आता झालं, ठीक आहे. By chanting Om we move the energy from the abdomen up to the brain. मग असं अ उ म्हणतो आपण, म्हणजे सगळी एनर्जी परत खालच्या स्तंभापासून डोक्यापर्यंत नेतो. मग आज त्या ज्या मॅडमना मणक्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी हे सगळं उ अ अ लॉंग म्हटलं पाहिजे ना ते स्पायनल कॉर्डसाठी. दुमदुम न झालं पाहिजे, प्रतिध्वनी आला पाहिजे, घुमणं झालं पाहिजे. तुमचा तुम्ही म्हणा. तर चला आता ध्यान करू. काही शंका आहे का? अ उ म आता एक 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 ध्यान करू शकता. आज मी अ लॉंगचं घेते, मग नंतर घेतील. आपला कधी शुक्रवार ठरलाय त्याला उ लॉंग घ्या. आता इथे कोणाला शंका आहे का? चला डोळे मिटा, डोळे मिटा.
चला
वीस मिनिटाचं ध्यान आहे बरं का.
आता आपल्याला
तुम्ही बंद करू शकता, तुम्हाला वेळ नसेल तर.
ओंकारामध्ये
जे करू शकतात त्यांनी टोटल वीस मिनिटं करू शकता.
जे तीन
आवाज येतोय ना?
हो, येतोय मॅडम.
आहेत ते दीर्घ म्हणण्याचे फायदे बघायचे आहेत. प्रथम एक दीर्घ श्वास घ्या आणि तोंडावाटे सोडून द्या. शरीरातील सर्व टॉक्झिन्स या बाहेर पडणाऱ्या उच्छ्वासामार्गे बाहेर पडले आहेत.